समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सांगलीचा वाघ आमदार डॉक्टर विश्वजित कदम 2024 विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने आमदारपदी निवडून आल्याबद्दल पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आमदार डॉक्टर विश्वजित पतंगरावजी कदम उर्फ बाळासाहेब यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक मनोज चौगुले, उपसरपंच, ग्रामपंचायत भिलवडी व चौगुले परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. विश्रामबाग येथील खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने एका अल्पवयीन मुलासह तिघांना ताब्यात घेतले आहे. किरकोळ कारणावरून सदर व्यक्तीचा भोसकून खून केल्याचे संशयितांनी कबूल केले आहे. सांगली शहरातील सावंत प्लॉट परिसरात एका हॉटेल कामगाराचा चाकूने भोसकून निर्घृण खून करण्यात आला. शैलेश कृष्णा राऊत, वय वर्ष 26, मूळ गाव बेनी खुर्द, लांजा, रत्नागिरी, सध्या राहणार पारिजात कॉलनी, सावंत प्लॉट असे या संबंधित कामगाराचे नाव आहे. गुरुवारी रात्री 9:30च्या सुमारास घडलेल्या या घटनेने शहरात खळबळ उडाली. शैलेश राऊत खून प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषणने संशयित आरोपी सुमित संतोष मद्रासी, वय 23, राहणार इंदिरानगर, झोपडपट्टी, सांगली, सौरभ बाबासाहेब कांबळे, वय वर्ष 22, त्रिमूर्ती कॉलनी, सांगली यांच्यासह एका अल्पवयीन मुलास ताब्यात घेतले आहे. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून हे कृत्य झाल्याची कबुली संशयितांनी दिली आहे. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शैलेश राऊत हा सांगलीतील एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करत होता. संशयित सुमित मद्रासी, सौरभ कांबळे व अल्पवयीन मुलगा हे एकमेकांचे मित्र आहेत. संशयित गुरुवारी रात्री शैलेश कामास असलेल्या हॉटेलमध्ये दारू पिण्यासाठी गेले होते. त्यानंतर पुन्हा ते सावंत प्लॉट येथील मराठा सेवा संघाच्या सांस्कृतिक भवन शेजारील खुल्या जागेत आले. रात्री 9च्या सुमारास शैलेश त्या ठिकाणी आला. तेथे ते पुन्हा दारू पित होते. त्यावेळी या चौघात किरकोळ कारणावरून वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर शैलेश याने त्याच्याकडील चाकू काढला. त्यावेळी तिघांनी त्याच्याकडील चाकू काढून घेतला. तसेच धक्काबुक्की करीत संशयिताने शैलेश याला भोसकले. शैलेश तेथून पळत सुटला आणि रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यानंतर हल्लेखोरांनी तेथून पळ काढला. दरम्यान अतिरक्तस्रावाने शैलेशचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती विश्रामबाग पोलिसांना देण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांच्यासह पथक घटनास्थळी दाखल झाले. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे यांचेही पथक दाखल झाले. यावेळी ठसे तज्ज्ञही दाखल झाले. घटनास्थळी शैलेशची चप्पल व दुचाकी मिळून आली. संशयितांच्या शोधासाठी विश्रामबागसह एलसीबीची टीम रवाना करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक कुमार पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार Arun Autade, police head constable Nagnath Kamble, Sandeep Patil, police Naik Shridhar Bagdi, Sushil Maske, police constable Sumit Suryavanshi, Abhijit Malkar, Sanket Kanade, Ruturaj Holkar, Rishikesh Sadamate, Vinayak Sutar, cyber police ठाणेकडील captain Gundwade, Vivek Salunkhe यांच्या पथकाला संशयित धामणी रस्त्यावर लपून बसल्याची माहिती मिळाली. त्यानुसार तेथे छापा टाकून त्यांना अटक करण्यात आली. तिघांनीही खुनाची कबुली दिली आहे. तिघांना विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून घटनेचा अधिक तपास विश्रामबाग पोलीस करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.